आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण सातव्या वेतन आयोगातल्या वेतन श्रेणीतल्या त्रुटीच्या निवारण करण्याकरिता स्थापन केलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीच्या त्रुटीचं निवारण करण्यासाठी एक महत्त्वाची समिती ही राज्य सरकारनं स्थापन केली होती. या सर्व पार्श्वभूमीवर आजची बातमी नेमकी काय आहे ती आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. एकतीस पाच दोन हजार चोवीसचं हे वित्त विभागाचं महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र मंत्रालयीन विभागातील सर्व माननीय सहसचिव आणि माननीय उपसचिव यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस प्रस्ताव सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटीचे निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आली आहे. प्रस्तुत शासन निर्णयातील तरतुदीनुसार वेतन त्रुटी निवारण समितीला नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत अहवाल शासनास सादर करावयाचा आहे. यास्तव मंत्रालयीन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयाकडून शासनाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारणाबाबतचे प्रस्ताव प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन व चार येथील तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून सादर करण्यास नमूद केले आहे. या अनुषंगाने प्रस्ताव दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस पूर्वी सादर करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक दोन येथील नऊ पाच दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये कळविण्यात आले होते. तथापि निवडणुकीच्या कामकाजासाठी विभागातील अधिकारी अथवा कर्मचारी निवडणूक कर्तव्यावर असल्यामुळे दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस पर्यंत प्रस्ताव सादर करण्याबाबत विभागांना कळविण्यात आले होते.
अद्याप काहीच मंत्रालयीन विभागाकडून प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. आता लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे कामकाज व विधानमंडळ अधिवेशनाच्या कामकाजाचा विचार करून वेतन त्रुटी निवारण समितीसमोर प्रस्ताव सादर करण्यास प्रशासकीय कारणास्तव दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सबब आपल्या विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयातील विभागाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन व चार येथील नमूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यासनाकडे वेतन त्रुटी निवारण समितीकडे आपल्या अभिप्रायासह सादर करावे ही विनंती. तसेच मंत्रालय विभागाकडून प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने वेतन त्रुटी निवारण समितीसमोर दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस ते एकतीस सात दोन हजार चोवीस या कालावधीत सुनावणी आयोजित करण्यात आली आहे. सुनावणीचे वेळापत्रक सोबत जोडले आहे. याबाबतच्या सूचना स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. सुनावणीच्या वेळी आपल्या अधीनस्थ कार्यालयाच्या प्रस्तावांच्या अनुषंगाने आपले म्हणणे समितीसमोर मांडण्यासाठी आपल्या स्तरावर योग्य त्या माहितीचे संकलन करण्याबाबत व पुढील प्रस्ताव वेतन त्रुटी समितीला सादर करताना हार्ड कॉपीसोबत ई ऑफिसद्वारे पाठविण्याबाबत आपणास दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये यापूर्वीच कळविण्यात आले आहे. कृपया त्याप्रमाणे कार्यवाही करावी असं माननीय कक्षाधिकारी यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आपण हे पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.